नमस्कार. तुला करंट लावून ठार करेल, महिलेला धमकी, जळगावात गुन्हा दाखल. महिलेने व्यवसायासाठी दिलेले 1.5 लाख रुपये मागितल्यानंतर संबंधिताने करंट लावून ठार मारण्याची धमकी देत पैसे परत करण्यास नकार दिला. या प्रकरणी रामानंद नगर पोलिसात एका विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत असे माहिती अशी की कोकिडा भगवान सोनवणे, वय 50, राहणार दादावाडी, पिंपराळा, त्यांची पिंपराळा परिसरातीलच सोनी नगर येथे ज्योतिबा फ्रूट कंपनी आहे. या माध्यमातून त्या केळीसह इतर फळ विक्री करण्याचे काम करतात. 10 जून 2023 रोजी श्रीकृष्ण तुकाराम मेगडे, राहणार मुरली मनोहर अपार्टमेंट, सावखेडा रोड, सोनीनगर, जळगाव याने कोकिडाबाई सोनवणे यांच्याकडून व्यवसाय करण्याकरिता 1.5 लाख रुपये रोख घेतले. त्यानंतर 2 महिन्यांनी महिलेने श्रीकृष्ण मेगडे याला पैशाची मागणी केली. त्यानंतर त्याने मी पैसे देत नाही असे सांगून तुला करंट लावून मारून टाकेल अशी धमकी दिली. दरम्यान महिलेने शुक्रवार दिनांक 15 डिसेंबर रोजी रामानंदनगर पोलिसात धाव घेऊन तक्रार दिली आहे. त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून संशयित आरोपी श्रीकृष्ण तुकाराम मेगडे यांच्या विरोधात रामानंदनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास सहाय्यक फौजदार संजय चौधरी हे करीत आहेत. Satpuda न्यूजसाठी नितीन चावडे, जळगाव.